संगीत व नाट्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपलं भव्य तिसरं राज्यस्तरीय अक्षर संमेलन आपण शिवाजी विद्यापीठमध्ये आयोजित केलेलं आहे. उपस्थित सर्वच अक्षर मित्रांचं, अक्षरसखींचं आपल्या समूहाच्या वतीनं आणि विद्यापीठाच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आपण अभिवादन करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय.
एकदम. हा.
राज्यस्तरीय अक्षर संमेलन दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळे कलाकार या ठिकाणी आलेले आहेत, चित्रकार आले आहेत. या सगळ्यांचं हे राज्यस्तरीय संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या राज्यस्तरीय संमेलनाचं या ठिकाणी थोड्याच वेळात उद्घाटन होणार आहे. आपल्या सगळ्यांना आमंत्रित करत आहोत. जय महाराष्ट्र.
एवढ्या लांबून तिसऱ्या राज्यस्तरीय अक्षर संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
माझा फळा समूह आणि संगीत व नाट्यशास्त्र विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तिसरे राज्यस्तरीय अक्षर संमेलनाच्या निमित्ताने उद्घाटन कार्यक्रमाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित या विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय शिंदे सर, आताच गुरु ठाकूर देसाई सरांनी शिंदे सरांची ओळख करून दिली. कलाप्रेमी आहेत पण त्याचबरोबर ते अक्षरप्रेमी आहेत. एकदा सरांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूया, कारण खऱ्या अर्थानं अक्षर संमेलनाचे प्रमुख उद्घाटक हे अक्षर मित्रांच्या हस्ते होत आहे. आम्ही सर सगळ्यांनाच अक्षर मित्र म्हणतो, म्हणजे ज्येष्ठांपासून ते कनिष्ठांपर्यंत कुठल्याही पदाचा मान न राखता इथे बरेचसे अधिकारी आहेत, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, ते सगळेच आज अक्षर मित्र आणि अक्षर सखी म्हणून इथे उपस्थित झाले आणि या संमेलनाचं उद्घाटन देखील एका अक्षर मित्रांच्या हस्ते होत आहे. ते आपल्यासाठी मोठी आनंदाची बाब आहे.
गेला का?
त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या कलांना न्याय देतो, त्यामुळं कोल्हापूरमध्ये ही कलेची भूमी आहे आणि कलेला साथ देण्यासाठी कोल्हापूरमध्ये देखील बरेचसे कलाकार आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणारच आहेत.
बोर्ड बंद बंद हे बोर्ड जोडून द्या. बोर्ड
पण उद्घाटक म्हणून या कोल्हापूर नगरीतले ज्येष्ठ चित्रकार आदरणीय संजयजी शेलार सर यांना आजपर्यंत फक्त फेसबुकच्या माध्यमातून आम्ही फॉलो करत होतो, पण या अक्षर संमेलनाच्या निमित्ताने आज आपण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहात.
बोर्ड चालू करून द्या.
दोन वर्ष झालं आपण हे अक्षर संमेलन आयोजित करतोय. माझी शाळा माझा फळा हा समूह आहे की आता सरांना खाली येताना आपल्या सगळ्या कलाकृती दाखवल्या की ह्याची सुरुवात जी आहे ती शाळेतल्या फळ्यापासून झाली. मी आजपर्यंत एक कला शिक्षक होते की त्यांना असं वाटायचं की फळा लिहिणं हे आमचं अक्षर चांगलं आहे म्हणून आम्हाला दिलेली शिक्षा आहे की काय असं वाटायचं. पण या ग्रुपच्या माध्यमातून फलक लेखनाची एक राज्यव्यापी चळवळ सुरू झाली आणि आज आज कुठला दिनविशेष नाही का असं चुकचुकल्यासारखं होतं. मी रोज काहीतरी फळा आपल्या हातून लिहिला गेला पाहिजे अशा सगळ्या कलाकारांच्या प्रेरणेतून या ग्रुपची स्थापना झाली. म्हणजे मुळात अक्षर संमेलन म्हणजे काय हीच संकल्पना लवकर लक्षात येत नाही. मी कला संमेलन म्हटलं असतं तर लवकर लक्षात आलं असतं, पण आज रांगोळी असेल, चित्र असेल किंवा पेपर वर्क असेल, या प्रत्येक ठिकाणी अगदी झाडावरती सुद्धा आपण येताना बघितलं की तिथे सुद्धा अक्षर लटकलेली आहेत. म्हणजे प्रत्येक कलेतून अक्षर प्रेझेंट करण्यासाठी आपण या अक्षर संमेलनाचं
व्यासपीठावर समोर उपस्थित असलेली सर्व अक्षरवेडी मंडळी, मी अक्षरवेडी असा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय कारण तुम्ही सगळेजण अक्षर मित्र म्हणताय. तुमच्या दृष्टीने ते मित्र असतील, पण वेडी यासाठी म्हणायला पाहिजे त्यांना कशाचं त्याच्यामध्ये भान राहत नाही. खरं सांगायचं झालं तर माणूस जगतो दोन कारणासाठी. माणसाला जगायचं असतं, आनंदानं जगायचं असतं. तुमच्यापैकी असा एकही माणूस नसेल की जो म्हणेल मला दुःखात जगायचंय. असेल तर त्यांना हात वर करावा, मी सत्कार करायला तयार आहे. प्रत्येकाला सुखात जगायचं आणि असं सुखात जगाय जगत असताना दोन गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. त्यातली पहिली असते उपजीविका आणि दुसरी असते जीविका. उपजीविका जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तोपर्यंत आपलं जीविकेकडे लक्ष जात नाही. मात्र एकदा उपजीविका पूर्ण झाली की नंतर जर काही काम नसेल तर आपलं डोकं हे सैतानाचं घर होतं असं म्हणतात. आणि मग त्या ठिकाणी आपला वेळ जो आहे तो चांगल्या कारणासाठी घालवायचा, त्याच्यातून आपण आनंद मिळवायचा आणि खऱ्या अर्थानं वेडं व्हायचं. असं ज्यांच्या रक्तात भिनलेलं आहे अशी तुम्ही सगळी मंडळी आहात.
आपण संमेलन घेतोय, आत्माविष्कार सादर करतोय स्वतःचा, आणि त्याचं फलित आपल्याला मिळतं आपल्या आयुष्यामध्ये आत्मानंदाने. आपण कशासाठी करतो? आत्मसुखासाठी करतो, स्वतःच्या सुखासाठी करतो. अजून एक फलित मिळालं, आपलं संमेलन होत असताना कोल्हापूरमध्ये कला अवतरली. आपण या संमेलनाला येतो, वर्षभराची ऊर्जा, आनंद, उत्साह, जोश सगळं काही इथं भरतो आणि अगदी ते वर्षभर पुरवतो. ती शिदोरी वर्षभर आपल्या बरोबर असते. प्रत्येक जण आम्ही वर्षात सगळीकडे फिरतो, तिथं भेटल्यानंतर अगदी रात्र रात्र संमेलनाविषयी बोलत असतो.